ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. म्हणूनच मतदान केले, ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे यांची भूमिका. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे यांनी नगर जिल्ह्यातील आपल्या राळेगण सिद्धी येथे मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यानंतर त्यांनी मतदान का केले या संदर्भात आपली रोखठोक भूमिका मांडलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे.
मतदान एवढ्यासाठी केलं, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस नव्वद वर्ष ज्यांनी बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगलं, त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा, ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहेत, ज्यांचं जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान गिळायची शक्ती आहे, अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे, अन्यथा उज्ज्वल भविष्य नाही. पक्ष आणि पार्ट्या, व्यक्ती, हे व्यक्तिद्वेष काढून टाका, फक्त समाज आणि देश याचा विचार केला.
ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे हे आपल्या आंदोलनामुळे प्रसिद्ध आहेत. त्यांनी आता मतदान का करावे या संदर्भात आपली रोखठोक भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.